आषाढी सोहळ्यासाठी श्री क्षेत्र पंढरीमध्ये लाखोंच्या संख्येनं भाविक दाखल झाले असून आध्यात्मिक नगरी हरिनामाच्या जयघोषानं दुमदुमून गेली आहे.
आषाढी वारी सोहळ्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून तसंच परराज्यातूनही लाखोंच्या संख्येनं भाविक पंढरीत विठुरायाच्या दर्शनासाठी दाखल झालेत. यामुळे पंढरीत सर्वत्र विठ्ठल भक्तांची मांदियाळी दिसून येत असून विठ्ठल नामाच्या गजरानं पंढरी नगरी दुमदुमून गेली आहे. दरम्यान सायंकाळच्या सुमारास संतांचे पालखी सोहळे पंढरी नगरीत दाखल झाले. त्यानंतर भाविकांच्या गर्दीत आणखीन वाढ झाली. यंदा पाऊस आणि पेरणी झाल्यानं वारीसाठी विक्रमी गर्दी होण्याची शक्यता आहे. अनेक पालखी सोहळे यापूर्वीच पंढरीत दाखल झालेत. वाखरी मुक्कामी आल्यानंतर वारीतील वारकऱ्यांनी पंढरीकडे धाव घेतली. याशिवाय रेल्वे, एस टी आणि खासगी वाहनांनी दाखल झालेल्या भाविकांमुळे पंढरी नगरी गजबजली आहे. मंदिर परिसर, प्रदक्षिणा मार्ग, वाळवंट, पासष्ट एकर आणि पत्राशेड दर्शन रांग भाविकांच्या गर्दीनं फुलून गेली आहे. यंदा वारीत पंधरा लाखाभर भाविक येतील असा प्रशासनाचा अंदाज आहे. पदस्पर्श दर्शन रांग गोपाळपूरच्या पुढे गेली आहे. यात्रेच्या पार्श्वभूमीवर चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी स्थितीवर लक्ष ठेवून आहेत. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते पहाटे शासकीय महापूजा होईल.